पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय समीकरणांना नवे वळण देत आझाद समाज पार्टी काशीराम पक्षाच्या सांगली जिल्हाध्यक्षपदी ॲडव्होकेट ओंकार देवकर यांची नियुक्ती झाली आहे. पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठकीत महाराष्ट्र प्रदेश तथा पश्चिम महाराष्ट्र प्रभारी उपाध्यक्षा डॉक्टर मानसी पवार यांनी त्यांना निवडीचे पत्र प्रदान केले. याप्रसंगी केंद्रीय प्रभारी गौरी प्रसाद उपासक, राज्य प्रभारी रुपेश बागेश्वर, प्रदेश महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष मनीष दादा साठे आदी मान्यवर उपस्थित होते. ॲडव्होकेट देवकर यांनी याप्रसंगी स्पष्ट शब्दात जाहीर केले की ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका व नगरपालिका अशा प्रत्येक पातळीवरील निवडणुकात पक्ष तडजोड न करता सर्वच जागावर उमेदवार उभे करणार आहे. सर्व समाज घटकांना सोबत घेऊन पक्षाला मजबूती देणार आणि सांगली जिल्ह्यात पर्यायी नेतृत्व उभे करणार असे ते म्हणाले. या घडामोडीमुळे सांगलीच्या आगामी राजकारणात आझाद समाज पार्टी एक नवीन शक्ती म्हणून उदयास येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे स्थानिक राजकीय पक्षांसमोर नव्या आव्हानांची सरमिसळ दिसून येत आहे.
नमस्कार सर्वांना, माझा जय भीम, जय शिवराय. आज अ, आपले आझाद समाज पार्टी अ, माननीय राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझाद साहेब यांच्या नेतृत्वाखाली अ, अ, आपले प्रदेश अध्यक्ष अ, मनीष साठे साहेब, दक्षिण अ, पश्चिम महाराष्ट्र प्रभारी मानसी पवार मॅडम यांच्या अ, नेतृत्वाखाली माझी आज सांगली जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. त्यामुळे आपण येत्या आगामी काळामध्ये इलेक्शनसाठी खूप ताकदीने उभारणार आहोत, अ, मोठ्या संख्येने लढणार आहोत. येत्या महापालिका असू देत, विधानसभा असू देत, अ, नगरपरिषद असू देत, या इलेक्शनमध्ये सुद्धा आपण खूप ताकदीने उतरणार आहोत आणि या सीटा आपण लढवणार आहोत. प्रत्येक भागामध्ये पक्ष पक्षाचे प्रत्येक एरियामध्ये शाखा ओपन करून समाजाला किंवा पक्षाला वाढवण्याचं काम मी इथून पुढे ताकदीने करणार आहे. जे पक्षाने जी माझ्यावरती जबाबदारी दिलेली आहे ती मी पार पाडेन आणि माननीय कांशीराम साहेब, छत्रपती शिवाजी महाराज, बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू यांच्या अ, विचारधारेवर चालणारा हा पक्ष मी खूप ताकदीने अ, वाढवणार आहे.